आहेत ना, दोघांचे मामा आहेत ना? हा, तर आपण त्यांच्यामध्ये अंतरपाट धरणार नाहीये, कारण पूर्वीच्या काळी अगदी लहानपणी मुला मुलींचे लग्न व्हायचे. एखाद्या वेळेला लग्नाच्याच वेळेला नवरा मुलगा किंवा नवरी मुलगी रडायला लागायचे आणि मग त्यांना समजावणारी अगदी जवळची व्यक्ती कोण, तर मामा. मामा तिथे असायचे, मामा त्यांना मांडीवर घ्यायचे, मुलं शांत व्हायचे. पण आपण त्याचा विचार कधी केलाच नाही की त्यावेळेला मामांची गरज होती यासाठी. परंतु आपण अजूनही मामांना बोलवतो आणि मध्ये अंतरपाट धरतो, कारण त्या नवरा मुला मुलगाने आणि मुलीने एकमेकांकडे पाहू नये म्हणून. पण आता आपण बदललेलो आहोत, मुलं शिकायला लागलेली आहेत आणि शिकलेली मुलं एकमेकांना पसंत केल्याशिवाय विवाहाला संमती देत नाही. असं असताना मग पुन्हा आपण त्याच त्याच गोष्टी करायच्यात का? आपण आता विज्ञान युगाकडे चाललेलो आहोत आणि म्हणून आपण मध्ये अंतरपाट न धरता मामा स्टेजवर येतात, परंतु ते वरमाला देण्यासाठी येतात, अंतरपाट धरण्यासाठी नाही. मामांना मी विनंती करेन दोघांच्या, गायत्री आणि कमलेशच्या मामांना, की दोघांनी स्टेजवर यायचं आहे. मी जेव्हा सांगेन त्यावेळेला दोघांच्या हातामध्ये वरमाला असते, परंतु आता दोघांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. बंधू आणि भगिनींनो, शिवधर्म पद्धतीने विवाह सोहळे संपन्न करत असताना त्यामध्ये पत्रिका पाहिली जात नाही, कुंडली पाहिली जात नाही, मंगळ आहे की पाहिले जात नाही, गुण पाहिले जात नाही. कारण आपली ही उच्च विद्या विभूषित मुलं की जे मंगळावर जाण्याचं स्वप्न पाहत आहेत, त्या मुलांचे मंगळ आणि आपण अजूनही पत्रिकेत पाहत आहोत. आपल्या धडावर आपलंच मस्तक आहे, आपल्या मस्तकामध्ये आपलाच मेंदू आहे, पण आपल्या मेंदूने आपण विचार करतो का, हा सुद्धा कुठेतरी आपण विचार करण्याचा प्र-, प्रश्न आहे असं मला वाटतं. आपण कुणाला पोसत आहोत या गोष्टींचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. म्हणून पुरुष बंधू नाही, पण मी भगिनींना विनंती करणार आहे, आपल्या घरी ज्या मुलांचे किंवा मुलींचे लग्न असतील, मुलींनी सांगायचं पत्रिका पाहणाऱ्या मुलाशी मला लग्न करायचं नाही, गुण पाहणाऱ्या मुलाशी मला लग्न करायचं नाही, असं मुलींनीच सांगा, म्हणजे ते पाहिले जाणार नाही. कारण यामुळे होतं काय की मुलगा सुद्धा चांगला, माझे माझ्या अनुभवातली गोष्ट आहे, मुलगा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, मुलगी ओव्हरसिअर आणि त्यांचे गुण जमले नाही म्हणून लग्न मोडलं, ही माझ्या समोरची घटना आहे. म्हणून तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती असेल की आपण अजिबात गुण पाहू नका, पत्रिका पाहू नका, मंगळ पाहू नका, काहीही पाहू नका. आपल्या पृथ्वीपासून मंगळ हा लाखो किलोमीटर अंतरावर आहे आणि तो आपल्या मुलांच्या पत्रिकेत येतोच कसा? ज्याला तो दिसतो त्याला विचारा की मंगळावर वातावरण आहे का, वस्ती आहे का, वनस्पती आहे का, पाणी आहे का? एवढा पैसा खर्च करून मंगळावर जाण्याची गरज नाही. परंतु आपल्याला कुठेतरी भरकटत ठेवण्यासाठी ह्या सगळ्या योजना आखल्या जातात. या गोष्टींचा आपण वेळीच विचार केला नाही तर अजूनही आपण तळागाळाला जाऊ.
म्हणून सगळ्यांना विनंती आहे, कोणीही गुण पाहू नका, मंगळ पाहू नका, पत्रिका कुंडली काहीही न पाहता गुणवंत मुलांचे लग्न लावून द्या, अशी मी आपणा सर्वांना विनंती करेन. आजचा हा तेराशे त्रेसष्टावा विवाह सोहळा संपन्न करत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय शिवश्री पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेने आजचा हा विवाह आताच दुपारी मंग-, अंबिका मंगल कार्यालयात तेराशे बासष्टावा विवाह संपन्न केला. आता कमलेश आणि गायत्री यांचा तेराशे त्रेसष्टावा विवाह संपन्न होत आहे. एकही लग्न अजून मोडलेलं नाही, घटस्फोट झालेला नाही, सगळ्यांना मुलं बाळं झालेली आहेत. जे मागच्या वर्षापर्यंत लग्न लावले त्या सगळ्यांना मुलं बाळं झालेली आहेत, म्हणून काळजी करण्याचं कारण नाही. लग्न पुरुष लावतो आहे की स्त्री लावते आहे. लग्न हा एक सोहळा असतो, आपण ते, अ, त्यासाठी आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे आणि विज्ञान युगामध्ये आपण विज्ञान विचारांचाच विचार करून आपण वावरलं पाहिजे, ही खास करून महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला आजचा हा विवाह खूप खूपच आवडलेला आहे. फारशी गर्दी नाही, काहीच नाही, कारण मी आणि बऱ्याच ठिकाणी पाहिलेलं आहे, एखाद्या खेड्यामध्ये किंवा शहरामध्येही लग्न होतं आपल्याच, अ, कुटुंबातल्या व्यक्तीचं किंवा आपल्या भावबंदकीमध्ये, त्यांनी एवढं मोठं लगीन करू का, मी त्याचे ते मोठंच करसो आणि त्यांनी जिराच दिसू, म्हणा एक बिघा इकाय का जायना, पण त्यांनी तर जिरावाशिवाय राहावं नाही. त्याची जिरत नाही, आपली जिरते, कारण आपले एक बिघा शेत विकलं जातं. म्हणून विचार करण्याची गोष्ट आहे, आपल्या ऐपतीप्रमाणे विवाह करा, कोणीही जास्त अवडंबर करण्याची आवश्यकता नाही. कितीही मोठा विवाह केला तरी सुद्धा आपल्या घरी येणारी मुलगी, ज्या मुलीबरोबर आपला मुलगा संसार करणार आहे ते कसे आहे, ते संसार कसे करतील, तो पैसा त्यांच्यासाठी खर्च करा. लग्न समारंभावर फारसा खर्च करू नका, ही सुद्धा मी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करते. आणि आपण या विवाह सोहळ्याला आता सुरुवात करणार आहोत. आताच आपण कमलेशच्या उजव्या हाताला गायत्रीला बसवलेलं आहे, कारण पूर्वीपासूनच, पूर्वी, अ, मातृसत्ताक पद्धत होती, त्यावेळेला स्त्रियांना फार महत्त्व होतं. आता काही काळानंतर पुरुषांना महत्त्व यायला लागलं, परंतु एका रथाची दोन चाकं लहान मोठी असली तर चालेल का? रथ चालेल का? नाही चालणार. म्हणून स्त्री आणि पुरुष हे एका रथाची दोन चाकं आहेत, ते दोघं समान आहेत, हे सांगणारी आमची शिवधर्माची संस्कृती. आणि म्हणून शिवधर्म संस्कृती ही सर्वश्रेष्ठ मानली जाते, याला हे कारण आहे. यानंतर कमलेश आणि गायत्री हे जेव्हा एकमेकांच्या गळ्यात माळा टाकतील किंवा औक्षण करतील त्यावेळेला अगोदर कमलेश गायत्रीचं औक्षण करेल, नंतर गायत्री कमलेशचं औक्षण करेल. अगोदर वरमाला टाकताना कमलेश गायत्रीच्या गळ्यात वरमाला टाकेल, नंतर गायत्री कमलेशच्या. याला कारण असं आहे की आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करतो, करतो ना, ते करतो की नाही आपण?
मग आज गायत्री तिचं संपूर्ण प्रेमाचं नातं गोतं सगळा परिवार सोडून कमलेशच्या आयुष्यामध्ये पदार्पण करते आहे. म्हणून कमलेशनेच तिचं स्वागत केलं पाहिजे की तू आजपासून माझ्या आयुष्यात येते आहे. म्हणून कमलेश अगोदर वरमाला टाकेल, नंतर गायत्री वरमाला टाकेल. कृपया दोघांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. आपण यानंतर या सोहळ्याला सुरुवात करणार आहोत. प्रथम जिजाऊ वंदना होईल. जिजाऊ वंदनेसाठी आपण सगळ्यांनी शक्य झालं तर हात जोडायला हरकत नाही आणि जर जिजाऊ वंदना आपल्याला येत असेल तर म्हटली तरी सुद्धा चालेल. जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदायी. जिजा माऊली गे तुला वंदनाही, भयातून मुक्ती मिळाली जनांना, भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही. नसे दुःख कोणा नसे न्यून कोणा, कुलांना मुलांना नसे दैन्य काही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजीस तूही. जसा संविभागी बळी पूर्वकाळी, शिवाजी जनांच्या तसे चित्त देही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने, तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने, प्रकाशात नाती मने ही प्रवाही. तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही, जिजा माऊली गे तुला वंदनाही, तुला वंदनाही, तुला वंदनाही. जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ, जय जय जिजाऊ. जय जिजाऊ, जय शिवराय. दोघांनी पाटावर समोर येऊन उभं राहायचंय, सगळ्यांकडे तोंड करून. सहावं शिवसप्तक झाल्यानंतर आपण दोघांना शिवधर्माची शपथ देऊ. आता शिवसप्तक होतील. प्रारंभी शिव पार्वती सनमुनी, वंदा जिजा माऊली, वंदा आठवणी बळी सरदई, वंदा शहाजी सही. श्रद्धा रूप महान कोण असती, त्यांची चरित्रे स्मरा, त्यांचा जो उपदेश तोच जगता, हो शिवं मंगलम, शिवमंगल सत्य ध्यान.
शोधिनी वरिले परस्पर मने, आनंद हो सांडतो प्रेमाची मधुभावना जपुनिया. ठेवा सदा अंतरी दोघेही परिपूर्ण जीवन जगा. आनंद भोगी बना प्रीतीने करिता समर्पित तने. ओ शिवमंगलम शिवमंगल सत्य ध्यान.
जय जय ज्येष्ठ वडील माय भगिनी बंधू तसे आपुले, सासू आणिक सासरे उभयता विद्यावती संतती, काका दीर नणंद भावजयाई नाती अशी खूपशी, सांभाळा अवघे कुटुंब आपुले, हो शिव मंगल शिव मंगल सत्य ध्यान.
आता राष्ट्र समाज याज विषयी ठेवून बांधिलकी ध्येयाचा पत आकस्मित असता, माघार घेऊ नका कष्टाने जगता जगात आपुल्या, स्वत्वास सोडू नका कर्तव्य करिता कधी न चुकता. ओ शिव मंगलम शिव मंगल सत्य ध्यान.
विद्या उत्तम आत्मसात करता विज्ञान घ्या सोबती, क्रीडा आणि कलांमध्ये कुशलवा शास्त्रात पारंगत, आहारी व्यसनांची सहजई जावे न केव्हा तुम्ही, निर्धारे यश जीवनी मिळविता, हो शिव मंगल शिव मंगल सत्य ध्यान. आता शपथ होईल, दोघांना शपथ घे. प्रथम कमलेश शपथ घेणार आहे, नंतर मग गायत्री घेईल.
मी कमलेश पाटील राजमाता जिजाऊ यांचे स्मरण करून माझ्या कुटुंबातील आदरणीय व्यक्ती व आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की मी गायत्री पाटील हिचा पत्नी व जीवनसाथी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करीत आहे.
मी कमलेश पाटील राजमाता जिजाऊ यांचे स्मरण करून माझ्या कुटुंबातील आदरणीय व्यक्ती व आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेतो की मी गायत्री पाटील हिचा पत्नी व जीवनसाथी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करत आहे.
आता आम्हा दोघांमध्ये एक अतिशय अर्थपूर्ण,
आता आम्हा दोघांमध्ये एक अतिशय अर्थपूर्ण, आनंददायक, प्रसन्न आणि
आनंददायक, प्रसन्न आणि निर्मितीक्षम नाते
निर्मितीक्षम नाते निर्माण झालेले आहे.
निर्माण झालेले आहे. यापुढे आम्ही एकमेकांविषयीच्या प्रेमाने, आदराने आणि निष्ठेने आमच्या वैवाहिक जीवनाचे आचरण करू.
यापुढे आम्ही एकमेकांविषयीच्या प्रेमाने, आदराने आणि निष्ठेने आमच्या वैवाहिक जीवनाचे आचरण करू.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
मी गायत्री पाटील राजमाता जिजाऊ यांचे स्मरण करून माझ्या कुटुंबातील आदरणीय व्यक्ती व आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते की मी कमलेश पाटील यांचा पती व जीवनसाथी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करीत आहे.
मी गायत्री पाटील राजमाता जिजाऊ यांचे स्मरण करून माझ्या कुटुंबातील आदरणीय व्यक्ती व आपल्या सर्वांच्या साक्षीने शपथ घेते, मी कमलेश पाटील यांचा पती व जीवनसाथी म्हणून स्वेच्छेने स्वीकार करीत आहे.
आता आम्हा दोघांमध्ये एक अतिशय अर्थपूर्ण, आनंददायक, प्रसन्न आणि निर्मितीक्षम नाते निर्माण झालेले आहे.
आता आम्हा दोघांमध्ये एक अतिशय अर्थपूर्ण, आनंददायक, प्रसन्न आणि निर्मितीक्षम नाते निर्माण झालेले आहे.
यापुढे आम्ही एकमेकांविषयीच्या प्रेमाने,
यापुढे आम्ही एकमेकांविषयीच्या प्रेमाने, आदराने आणि निष्ठेने आमच्या वैवाहिक जीवनाचे आचरण करू.
आदराने आणि निष्ठेने आमच्या वैवाहिक जीवनाचे आचरण करू. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आता दोघांनी एकमेकांकडे तोंड करून उभं राहायचं आहे. मामांनी दोघांच्या हातामध्ये वरमाला द्यायची आहे. वाजंत्री आहेत ना? आता हे शेवटचं शिवसप्तक आहे. दोघांना एकमेकांकडे तोंड करून उभे करा आणि दोघांच्या हातामध्ये अगोदर ताट द्या. दोघां दोघं एकमेकांचं औक्षण करतील.
दोघं एकमेकांचं औक्षण करतील. अगोदर कमलेश गायत्रीचं औक्षण करेल, नंतर गायत्री कमलेशचं औक्षण करेल. आपल्या सर्वांना विनंती असेल, आपल्या घरी ज्या मुलांचं मुलींचं लग्न करायचं असेल शिवधर्म पद्धतीने आपण सगळ्यांनी विवाह सोहळे संपन्न करा. मी स्वतः शनी अमावस्येला आणि सोमवती अमावस्येला सुद्धा विवाह लावलेले आहेत शिवधर्म पद्धतीने. ते मुलं अत्यंत चांगल्या पद्धतीने नांदतायत, संसार करतायत. म्हणून कोणत्या तिथीला कोणत्या दिवशी देव बसलेले, देव उठलेले, कोणी पाहिलंय का देव झोपले, देव उठले, देव बसले, देवाने खाल्लं, या सगळ्या गोष्टी ह्या भाकड कथा आहेत. कृपया आपण सर्वांनी या गोष्टींच्याकडे लक्ष देऊन आणि आपल्या मुलांचे लग्न, माझा हा आत्ताचा हा तेराशे त्रेसष्टावा विवाह मी संपन्न करते आहे. आजपर्यंत सर्व विवाह मी विनामूल्य केलेले आहेत. कृपया ज्यांच्याकडे असे विवाह करायचे असतील आपण बोलवल्यास निश्चित मी माझे सहकारी बंधू आर बी पाटील आम्ही निश्चितपणाने आपल्याकडे येऊन आणि असे विवाह संपन्न करू. दोघांनी औक्षण झालं, दोघांचं औक्षण झालं. आता हे शेवटचं शिवसप्तक आहे. अगोदर कमलेशच्या हातात वरमाला द्यायची, नंतर मग गायत्रीच्या हातात. दोघांची हृदये प्रसन्न असता चैतन्य नांदे घरी, अस्तित्वात सुगंधची दरवळे काळीज पुष्पे अशी, काही एक उणे नसेल सदनी, ऐसे मनी मानसी, नाते पक्व बनूनिया उजळता, हो शिवं मंगलम शिवमंगल सत्यध्यान.